नमस्कार, मी किशोर स्वागत करतो आपलं candle craft india या यूट्यूब चॅनलवर. आज ज्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत तो फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण गेले काही टाइमपासून मी बघतोय की जे माझे ट्रेडर्स मित्र आहेत किंवा ज्यांना मी ओळखतो किंवा कधी कोणाशी भेट होते आणि तो सांगतो मी सुद्धा ट्रेडर आहे, मी असं ट्रेड करतो. तर सध्या जे फेमस दोन, मी दोन किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही म्हणू शकता वेगवेगळ्या पद्धतीने काही, ते तर फार गॅम्बलिंगच आहे, कलर ट्रेडिंग कोण करतोय, कोण काय करतोय. पण जे मी सध्या दोन फेमस गोष्टी ऐकतोय त्याच्यामध्ये एक येतं फॉरेक्स ट्रेडिंग आणि एक येतं क्रिप्टो ट्रेडिंग. आता फॉरेक्स ट्रेडिंग बद्दल मला जास्त माहीत नाही, कारण I think म्हणजे मला माहीत नाही इंडियामध्ये लीगल सुद्धा आहे की नाही, बट हां क्रिप्टो ट्रेडिंग इंडियामध्ये लीगल आहे. आणि जर तुम्ही इंडियामध्ये ट्रेड करत असाल तर F I U registered platform सुद्धा आहे ज्याच्यावरती तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर आज आपण ह्याच गोष्टीवर चर्चा करूया की इंडियन मार्केट आणि फॉरेक्स मार्केट ह्यामध्ये काय अंतर आहे, आणि नंतर मी तुम्हाला सांगेन की मला काय बेस्ट वाटतं. ओके, तर जो आपला पहिला मुद्दा होता की Indian market versus crypto currency, यातले काही डिफरन्स समजून घेऊया आपण आता. इंडियन मार्केटमध्ये काय, तुम्ही एन एस सी किंवा बी एस सी वरती जाऊन तुम्ही शेअर्स बाय करू शकता, सेल करू शकता, शेअर्समध्ये ट्रेड करू शकता, किंवा तुम्ही ह्यांचे इंडेक्सला सुद्धा तुम्ही ह्याचे फ्युचर्स बाय करू शकता किंवा याच्यामध्ये सुद्धा ट्रेडिंग करू शकता. ह्याची नॉलेज तुम्हाला असेलच. पण क्रिप्टोचं काय आहे, ऍक्च्युली क्रिप्टो जी संकल्पना आहे ही शेअर मार्केट ह्याच्यापासनं फार नवीन आहे. म्हणजे शेअर मार्केट हा क्रिप्टो पास क्रिप्टोचा जो मार्केट आहे ह्याच्यापेक्षा जुनी संकल्पना आहे. क्रिप्टो करन्सीची जी कॉन्सेप्ट आहे ही त्याच्यापेक्षा फार नवीन आहे. आणि बट त्याच्यात एक एक पॉझिटिव्ह साईड जी अशी आहे की जी क्रिप्टो करन्सीची जी ग्रोथ आहे ती काही वर्षात फार स्पीडने झाली आहे. सो कदाचित हा एक मोठा फॅक्टर आहे की ट्रेडर्सना आपल्याजवळ अट्रॅक्ट करताय, भरपूरसे लोक त्यामध्ये ट्रेडिंग करायला येत आहेत. इंडियन मार्केट त्या तुलनेत थोडा स्टेबल आहे, स्लो ग्रोथ आहे, ग्रोथ दोन्हीकडे आहे, बट क्रिप्टो करन्सीने गेल्या काही वर्षात फार स्पीडने ग्रोथ दाखवले. कदाचित हा एक मुद्दा असू शकतो की तो लोकांना आपल्याजवळ फार अट्रॅक्ट करतोय. हा नंतर जो मुद्दा आहे की नॉलेज. आता समजा जर तुम्हाला इंडियन मार्केटमध्ये ट्रेड करायचंय, इंडियन मार्केटमध्ये एक्सचेंजला ट्रेड करायचंय, म्हणजे इंडेक्स फंडला किंवा स्टॉकमध्ये ट्रेडिंग करायची आहे, तर तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस फंडामेंटल अनालिसिस जो आहे ह्याची नॉलेज असणं फार इम्पॉर्टंट आहे, कारण की इंडियन मार्केटमध्ये फंडामेंटल अनालिसिसला एक विशेष महत्व आहे. बट त्याच जागी जर तुम्ही क्रिप्टोमध्ये ट्रेड करणार असाल, क्रिप्टोच्या फ्युचर्समध्ये ट्रेड करणार असाल, कुठेही ऑप्शन्स, फ्युचर, तर तुम्हाला जी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती आहे टेक्निकल अनालिसिस. जर तुम्ही क्रिप्टोमध्ये ट्रेडिंग करताय तर तुमचा टेक्निकल अनालिसिसवर पकड फार चांगली असायला पाहिजे. त्याचं एक कारण आहे की इंडियन मार्केटमध्ये काही वेळेला आपण असं बघतो की फेक ब्रेकआउट होत आहेत, फेक पॅटर्न्स तयार होत आहेत. क्रिप्टोमध्ये because की world wide crypto currency trade केली जाते, त्यामुळे ह्याच्यात फार जास्त स्पेक्युलेशन किंवा फेक ब्रेकआउट होत नाहीत. सो तुम्हाला जर टेक्निकल अनालिसिस तुमचं चांगलं असेल तर तुम्ही क्रिप्टो करन्सीमध्ये ट्रेड करू शकता. ह्यानंतर जो मुद्दा आहे की जो इंडियन मार्केट आहे हा थोडा स्थिर आहे, इतका वॉलेटाईल नाही आहे. इथे एखादा समजा तुम्ही एखादा शेअर बाय केलाय, एखादी कंपनी आहे आणि तुम्ही त्याचे शेअर बाय केले, चांगली कंपनी, तर असं होत नाही की ती कंपनी रातोरात तो स्टॉक झिरो झालाय किंवा दोन तीन दिवसात स्टॉक झिरो झालाय. होणार होऊ शकतं. रिस्क हा क्रिप्टो करन्सीमध्ये सुद्धा आहे, इंडियन मार्केटमध्ये सुद्धा आहे, बट जनरली असं होत नाही, कारण की इंडियन मार्केट थोडा स्थिर आहे. इकडे एखादाच कुठचा स्टॉक घसरण्याची शक्यता थोडी कमी असते. घसरला तरी तो स्लो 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 घसरत येतो. बट जो क्रिप्टो मार्केट आहे हा फार जास्त वॉलेटाईल असल्यामुळे थोडा जास्त रिस्की आहे. आणि आपण पास्टमध्ये बघितलंय असे होऊन गेलेत कॉइन्स जे अचानक स्पीडने घसरत खाली आलेत आणि टोटल झिरोच झालेत. सो त्या हिशोबाने जर आपण बघायला गेलं तर क्रिप्टो करन्सी आहे हा फार रिस्की आहे. सो इथे ट्रेड करताना थोडी सावधगिरी बाळगावी, इथे इन्व्हेस्टमेंट करताना थोडी सावधगिरी बाळगावी. जसं इन्व्हेस्टमेंट तुम्ही करणार नाही, I don't know, जो माणूस आपला हार्ड अर्न मनी वापरतोय तो क्रिप्टोमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत जरी असाल तरी फार छोटी अमाऊंट इन्व्हेस्ट करा, फार मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करू नका. सो हा एक मुद्दा होता की इंडियन मार्केट हा थोडा स्थिर आहे, क्रिप्टो मार्केट हा फार वॉलेटाईल आहे. ह्या पुढे आता जो इंडियन मार्केट आहे इकडे फार वॉच असतो, वेगवेगळे रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत. त्याचबरोबर जर आपण क्रिप्टो करन्सी बघितली तर जसं आपण इथेरियम बघितलं, बिटकॉइन बघितलं, बिटकॉइन हा डिसेंट्रलाइज करन्सी आहे, म्हणजे इथे कोणी तुम्हाला जास्त अडवू शकत नाही. एखाद्या कंपनी किंवा एखाद्या गव्हर्नमेंटच्या ताब्यात असणारी गोष्ट नाही आहे ती, डिसेंट्रलाइज आहे ती. हा एक त्याचा बेनिफिट आहे की तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे रूल्स नाही आहेत की असंच होईल तसंच होईल. आणि जो एक मोठा पार्ट आहे तो असा की ज्या वेळेला इंडियन मार्केट तुम्ही ट्रेड करता तर इंडियन मार्केटमध्ये जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर इकडे तुम्हाला फंडची जी रिक्वायरमेंट असते ती फार जास्त असते. एक्झाम्पल, जर समजा तुम्ही निफ्टी फिफ्टीचा फ्युचर बाय करताय तर निफ्टी फिफ्टी माफ करा निफ्टी फिफ्टीचा फ्युचर बाय करताना तुम्हाला जी फंडची रिक्वायरमेंट आहे ती जवळजवळ दीड लाख ते दोन लाख पर्यंत जाते. आणि ह्याच्यात एक रिस्क असाही असतो की समजा जर तुम्ही फ्युचर बाय केला आणि त्याला हेज केलेलं नसेल तर तुम्हाला एक फार मोठा लॉस होण्याची शक्यता असते. बट एनिवे, जर तुम्हाला फ्युचर बाय करायचं आहे इंडियन मार्केटमध्ये तर तुम्हाला एका मोठ्या फंडची रिक्वायरमेंट असते. त्याचबरोबर जर आपण क्रिप्टो मार्केटमध्ये बघितलं, समजा बिटकॉइन आपण बिटकॉइनचा फ्युचर बाय करतोय, काही फरक पडत नाही तुमच्याकडे काय अमाऊंट आहे. तुमच्याकडे एक लाख आहे, तुमच्याकडे ऐंशी हजार आहे, तुमच्याकडे पन्नास हजार आहे, तुमच्याकडे वीस हजार आहे, तुमच्याकडे दहा हजार आहे, पाच हजार आहे, एक हजार आहे, तुम्ही क्रिप्टो करन्सीमध्ये ट्रेड करू शकता, तुम्ही बिटकॉइनचे फ्युचर बाय करू शकता. सो हा एक फार मोठा फॅक्टर आहे ज्याच्यामुळे लोक I think crypto करन्सीकडे फार जास्त अट्रॅक्ट होत आहेत. इकडे फंडची रिक्वायरमेंट अशी काही नाही आहे, तुमच्याकडे जो फंड आहे त्यात तुम्ही ट्रेडिंग करू शकता. जर तुम्हाला क्रिप्टो ट्रेडिंग करायचे असेल किंवा तुम्ही क्रिप्टो ट्रेडिंगकडे वळत असाल तर ह्यासाठी तुम्हाला जर प्लॅटफॉर्म कळत असेल की कुठच्या प्लॅटफॉर्मवर जाऊ किंवा कुठचा प्लॅटफॉर्म बेस्ट आहे, तर मी ज्या प्लॅटफॉर्मवरती ट्रेड करतो delta exchange, त्या प्लॅटफॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिकडनं जाऊन तो ॲप डाउनलोड करू शकता. आणि ह्याच्यावरती तुम्ही जर माझ्या लिंकने तुम्ही जर डाउनलोड केला तर तुम्हाला तिकडे टेन पर्सेंटचा ऑफ सुद्धा मिळणार आहे. ज्या तर मित्रांनो, जो आता आपण शेवटचा जो मुद्दा घेणार होतो तो जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला सांगेन की मला काय ठीक वाटतं, इंडियन मार्केट की क्रिप्टो मार्केट. तर खरं सांगू तर मला अशी गरज वाटत नाही आहे सांगावं, कारण की तुम्हाला सुद्धा आता कळेल, तसं पण तुम्हाला माहीत असेल कदाचित, तुम्ही फार इतके मॅच्युअर आहात की तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकाल. बट मी माझा असा ओपिनियन सांगतोय की मला काय ठीक वाटतं. तर जो माझा ओपिनियन आहे, माझ्या मते जर तुमच्याकडे किंवा एखाद्या माणसाकडे एक लाख ते दीड लाख दोन लाख इतका फंड आहे आणि त्याला फार मोठी प्रॉफिटची गरज नाही आहे, त्याचा सिम्पल आहे की मला महिन्यापर्यंत इतकी इतकी सर्टन अमाऊंट एखादी भेटावी आणि मी त्याच्यात हॅपी आहे, तर it's okay. त्यासाठी इंडियन मार्केट बेस्ट आहे आणि इंडियन मार्केट ट्रेड करावं. आणि एखादा माणूस आहे, जसं आपल्यासारखी काही मुलं असतील त्यांच्याकडे फंड कमी आहेत, दहा हजार आहेत, वीस हजार आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्ही इंडियन मार्केट ट्रेड करू शकणार नाही. तुम्ही ऑप्शन्स फक्त ट्रेड करू शकाल, बट ऑप्शन्स फार रिस्की असतात. आधी शिका मगच ट्रेड करा. बट जर तुमच्याकडे दहा वीस तीस पन्नास आपल्या बजेटचे जी माणसं आहेत त्यांचा तेवढाच फंड असेल तर ते क्रिप्टो मार्केटकडे येऊ शकतात. बट क्रिप्टो मार्केट थोडा रिस्की आहे, बट इकडे ग्रोथ चांगली आहे, कारण की क्रिप्टो मार्केटची जी मुवमेंट आहे ती फार चांगली होते. तो सिम्पल आहे, एखाद्या माणसाकडे समजा जर फंड थोडा जास्त आहे की एक लाख आहे, दीड लाख आहे, दोन लाख आहे, तर त्यासाठी इंडियन मार्केट बेस्ट आहे. एखाद्या माणसाकडे समजा जर फंड कमी असेल तर त्याच्यासाठी क्रिप्टो मार्केट बेस्ट आहे. दोघेही दोन्हीही जागी ट्रेडिंग करू शकता, बट आपापली चॉईस आहे. पण जर फंडच्या हिशोबाने बघायला गेलं तर मला असं वाटतं की जास्त फंड असेल तर इंडियन मार्केट बेस्ट आहे, छोटासा प्रॉफिट घेऊन बाहेर निघू शकता. जर तुम्हाला कमी अमाऊंटमध्ये जास्त प्रॉफिट हवा असेल तर क्रिप्टो मार्केट हा बेस्ट आहे. तर मित्रांनो, माझा डिसिजन मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, तुमच्याकडे काही व्हॅल्यू ॲड झाले असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.